फक्त मराठी, फक्त मराठी.
Swami Samarth Maharaj.
गुरुवचनाचे पालन न केल्यास मोठी आपत्ती ओढावते. अशा वेळी मग भक्त गुरुकडेच धाव घेतो.
आजपासून सलग सात दिवस मी सांगतो तेच खायचं आणि तेच प्यायचंस. आहे का बोल?
हो Swami, तुम्ही सांगाल तेच खाईन आणि तुम्ही सांगाल तेच पेय घेईन.
आजपासून सलग सात दिवस गाईचं शेण खायचंस आणि गोमूत्र प्यायचंस. जमेल? ते जमलं तरच तुझी ही व्याधी दूर होईल, वेदनांतून सुटका होईल.
आज काय वेळ आली माझ्यावर. खायला शेण आणि प्यायला गोमूत्र. कधीही कोणाशी वाईट वागलो नाही, कुठलंही पापकर्म केलं नाही. एकेकाळी खूप गरिबीत दिवस काढले, तेव्हा नाही जमलं दानधर्म करायला, पण आज वैभव प्राप्त झालंय. तेव्हापासून मी गोरगरिबांची, रंजल्या गांजल्यांची भरपूर सेवा करत आलोय. तरी हा त्रास माझ्या वाट्याला का?
मला सुद्धा काही कळेनासं झालंय. अख्ख्या गावातली नाही तर पंचक्रोशीतली माणसं तुम्हाला देवसमान मानतात. अख्ख्या गावाचं पितृत्व स्वीकारलंय तुम्ही. अहो त्यांच्या पुढे तुम्हीच तर एक आदर्श घालून दिलाय. दानशूरपणा, प्रामाणिकपणा, अहो सज्जनपणाचा अंतिम शब्द म्हणजे तुम्ही. अहो अशीच तर तुमची ख्याती आहे. एवढी पुण्याई गाठीशी असतानाही असं शेण खाणं नशिबी आलं तुमच्या.
Swami, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं स्वामींकडे आहे, पण त्याचा आता विचार नको. स्वामींनी उपाय सांगितला ना, म्हणजे ती काळ्या दगडावरची रेघ, मग तो करायलाच हवा. तेव्हाच तर तुम्ही बरे व्हाल. तेव्हा
Swami,
घे घे घे.
Swami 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 Swami, तुम्ही माझा आजार बरा केलात. कितीतरी दिवसांनी जेवण म्हणजे एक सोहळा झाला माझ्यासाठी Swami.
कसं वाटतंय आता?
अगदी तृप्त झालो Swami. आता पूर्णपणे बरा झालोय मी. पण Swami,
पण अजून पण आहेच का? एकंदरीत मनुष्य स्वभावाचं समाधान होणं कठीण. विचार विचार, त्याशिवाय तुझं पोट भरणार नाही. विचार.
मी कधीच कुणाचं वाईट केलं नाही किंवा चिंतिलं नाही. शक्य तितका दान धर्म केला मी, गोरगरिबांची सेवा केली. तरीही Swami माझ्या वाट्याला हे असे भोग यावेत?
आपले भोग हे आपल्या सत्कृत्याची वा दुष्कृत्याची फलश्रुती असते. ते कधीच विनाकारण संभवत नाहीत. तुझ्या नशिबी जे आलं ते तुझ्या वाईट कर्माचा परिणाम आहे.
वाईट कर्म?
होय गोविंदा, तू तुझं कर्म विसरलास म्हणून त्याचं फळ भोगायचं चुकणार नाही.
नीट आठवून पाहतो काळ. त्या काळी अतिशय दारिद्र्यात जगत होतास तू. तेव्हा तुझ्याकडे एक म्हातारी गाय होती. वयानुरूप तिनं दूध देणं बंद केलं, म्हणून तू तिचा चारा बंद केलास. खायला कहार आणि भुईला भार झालाय असंच म्हणायचंस ना तू? मग काय, एक दिवस ती गोमाता भुकेनं तडफडून मेली. त्याच गायीची हाय लागली आहे तुला, त्यामुळेच पोटशूळ उठलाय तुझा. अरे अन्नाविना तिच्या पोटात उठलेला दाह तुलाही सहन करावा लागला. आता मारे तू दान करण्याच्या गमजा मारतोस, पण एक लक्षात ठेव, आपली दानत असताना दान धर्म करणं ही चांगली गोष्ट आहे, पण आपली कुवत नसतानाही दुसऱ्यासाठी काही करणं ही अधिक चांगली गोष्ट आहे. आपली गरज भागवून दान धर्म करणं सोपं आहे, पण आपली तशी परिस्थिती नसताना दान धर्म करणं हे त्याहून मोठं पुण्य आहे. गरिबीत ज्याला दान करणं जमतं त्यालाच गरिबीत परमार्थ करणंही जमतं.
धन्य आहात Swami, तुम्ही धन्य आहात.
Swami, तुम्ही माझे डोळे उघडलेत. यापुढे माझ्याकडून चुकूनही पाप घडणार नाही. तुम्ही धन्य आहात Swami, क्षमा करा.
यापुढेही असाच परोपकार करत जा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक
आयुष्यात तुला काहीही कमी पडणार नाही.
योगिराज अक्कलकोट निवासी गुरु श्री Swami
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
की.